जगातील एक कणखर नेतृत्व म्हणून मोदींकडे पाहिलं जातं, तर दुसऱ्या बाजूला सव्वीस पक्षाची खिचडी आहे. स्वतःचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी इंडिया आघाडी तयार झाली आहे. त्यातही फक्त नेत्यांच्या मुलांसह नातेवाईकांना जागा आहे, सामान्य जनतेला अजिबात जागा नाही. तुमच्यासाठी जागा फक्त मोदींच्या गाडीमध्ये आहे आणि ज्या क्षणी तुम्ही संजय मंडलिक यांच्या समोरील बटन दाबता त्यावेळी Kolhapur च्या विकासाची बोगी या इंजिनला जोडली जाईल, असा विश्वास राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. चंदगड तालुक्यातील इनाम सावर्डे इथं झालेल्या विराट सभेत ते बोलत होते.
गुरुवारी चंदगडमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत प्रचारसभा झाली. त्याला नागरिकांचा तुफान प्रतिसाद मिळाला. भाजपचे चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी चंदगड मतदारसंघाचा विस्तार आणि औद्योगिक पर्यटन विकासाची गरज स्पष्ट केली. उद्योगमंत्री उदय सामंत आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे त्यांनी नव्या एम I D सीची मागणी केली. त्यानंतर उद्योगमंत्री सामंत यांनी बोलताना निवडणुकीनंतर तातडीनं हा प्रस्ताव मंजूर करण्यात येईल असं आश्वासन दिलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाषण केलं. केवळ एम I D C नव्हे तर त्यासोबत अनेक मोठे उद्योग चंदगड तालुक्यात येतील यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन फडणवीस यांनी दिलं. महायुतीचे उमेदवार म्हणून संजय मंडलिक विजयी होतील, कारण त्यांच्या रूपानं नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत. ज्यांनी देशाची प्रतिष्ठा वाढवली, समाजातील प्रत्येक घटकाचा विचार केला, त्या मोदी यांना सर्वाधिक जनाधार असल्याचं फडणवीस म्हणाले. सव्वीस पक्षांची खिचडी असलेल्या इंडिया आघाडीला घराणेशाही हवी आहे, पण मोदींच्या नेतृत्वाखाली हा देश विकसित होऊ शकतो याची जनतेला खात्री पटल्याचं नामदार फडणवीस म्हणाले. महायुती म्हणून तीनही पक्ष एकत्र असून संजय मंडलिक यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणूया असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. यावेळी खासदार dhananjay mahadik, प्राध्यापक संजय मंडलिक यांची भाषणं झाली. या सभेला आमदार राजेश पाटील, समरजितसिंह घाटगे, भरमूअण्णा पाटील, राहुल देसाई, हेमंत कोलेकर, माजी खासदार विकास महात्मे, संग्राम कुपेकर, अशोक चराटी, अनिता चौगुले, शांताराम पाटील, नामदेव पाटील, संतोष तेली, अनिरुद्ध केसरकर यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.